बोलता तुम्ही, काय बोलता? हा.
बचपन के दिन बड़े सुहाने होते हैं.
बचपन के दिन हो का? बघू चला, बचपन के दिन इधर कितने सुहाने होते. कसे एन्जॉय चालले बघा, यांचा शेवटचा दिवस, मजा केली बघा. त्यांची अजून तिथं कुस्ती चालली बघा. हे बघा, मारामारी. हे बघा, मस्त शिजतायत बघा लॉलीपॉप. चला, तुम्हाला दाखवते बघा आता कसे क्रिस्पी मस्त झालेत, कडक क्रिस्पी झालेत एकदम मस्त. आवाज बघा. दिवस स्कूलमधला शेवटचा दिवस होता, मस्त फ्रेंडच्या इथे एन्जॉय केला. त्याला मी फर्स्ट टाइम अशी फुल परमिशन दिली, जा जिले आपली जिंदगी. <laughs>
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते नव्याने स्वागत. तर आज आहे
बुधवार. बुधवार आहे ना नक्की? हो, बुधवार आहे.
हा, मला वाटलेलं मी फ्रायडे मी म्हणजे शुक्रवार बोललो होतो, तर बुधवार आहे.
बुधवार आहे.
बघा, आज बुधवार आहे, तर ओने काय आणलाय मस्त आम्हाला आज बघा, लॉलीपॉप. लेग कमी आणि तंगडी जास्त.
नाही, सगळे एक एक बरोबर तुला वाटतात तसे.
हे बघा, मस्त लॉलीपॉप आणल्यात मस्त. तर आज आम्ही लॉलीपॉप खाऊ.
हो.
हे बघा, मस्त बनवते मी. आपली रेसिपी झालेली आहे, तर रेसिपी वगैरे नाही घेणार, तर तुम्हाला झाल्यानंतरच दाखवेन मी. ओके.
ओके.
की आज माझ्या पिल्लूचा म्हणजे माझ्या Hanshuचा आज शेवटचा पेपर आहे मस्त कॉमर्सचा. तर माझा सोनू गेलेला आहे स्कूलमध्ये आणि तो आल्यानंतर मस्त त्याच्यासाठी खायला बघा मी आता काय बनवायला घेतले आहेत त्याचे favourite lollipop.
Party party Party.
Party, पहिली पार्टी आम्ही घरात करू, नंतरच्या पार्ट्या कुठे करायच्या?
बाहेर.
बाहेर. तर मस्त आता लॉलीपॉप मस्त मॅरिनेट करून ठेवतो आम्ही संध्याकाळसाठी. तर चला मंडळी, आता आपण लॉलीपॉप तर मॅरिनेट करून ठेवतोच, पण आजच्या ब्लॉगमध्ये काय काय, आजच्या दिवशी काय काय होणार आहे ते नक्कीच कंटिन्यू राहा. चला, आम्ही बघा आता डायरेक्ट खाली उतरलो, म्हणजे जेवण वगैरे झालं आणि दुपारचे 3 वाजले. आमचं जेवण कधीच झालं दोघांचा, ओचा आणि माझा. आणि आता आम्ही कुठे जायला निघालो माहिती आहे का? Hanshuला खूप जास्त टाइम झाला, तर तो अजून आला नाही शाळेतून. बघूया, आता आम्ही निघालो त्याला आणायला. तो रिक्षाला निघाले बोलले तर पण आपला भेटेल तो. बघा, स्कूल बस आता आली.
चला, हे बघा, स्कूल बस आले बघा, क्रायशीच आहे पण ना. आम्ही स्कूल जवळून पण आलो पुढे, कारण की आता कॉलेज हर्षच्या मम्मीचा, म्हणजेच त्याच्या फ्रेंडचा, हर्षच्या मम्मीचा, आमच्या फ्रेंडच्या मम्मीचा.
त्याला सांग त्याला.
तर आता आम्ही तिथून निघालो, गाडी आमची फिरते बघा, गोल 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 फिरते याला बघायला. आता ही टीम कुठे आहे बघूया चला, इंडियाची टीम आमची कुठे आहे, कोण कोण आहे तुम्हाला दाखवते, भेटले तर बघू आमचे फ्रेंड, कारण की त्यांचा प्लॅन होता आजचा, म्हणजे आज मला मला बोलवता.
हे पोरं चाललंय.
हे बघा चालल्यात मुलं क्राईस्टची. हे बघा, आज शेवटचा दिवस होता ना त्यांचा, तर सर्वजण चाललेत आता घरी. बघूया आता Hanshu माझा भेटतो की नाही. त्यांचा आज प्लॅन होता हो, म्हणजे कसं माहिती का, एन्जॉय करायचं होता ना, मज्जा करायची होती लास्टचा दिवस शेवटचा. तेव्हा तेव्हा तिथं वाटते ग्रुप दिसला मला एक काहीतरी. <laughs> काय बोलता तुम्ही, काय बोलता? हा,
बचपन के दिन बड़े सुहाने होते हैं.
बचपन के दिन हो का? बघू चला, बचपन के दिन इधर कितने सुहाने होते. <laughs> कुठल्या दुकानात घुसतात बघू चला हे. आता बघूया आपण हा, इथे भेटतात काही. हे बघा सगळे पोरं सुटलेत बघा. हे बघा इथं इथं भूत झाल्यात. यांची होळी झाली, यांची मारामार चालले, यांची मारामार.
हे बघ, हे बघ, हे बघ, लाल काला, लाल काला झाला ते बघ.
Hanshu तो Hanshu लाल झाली. थांबा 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 त्याला, थांबा आता.
हे बघ, लाल काला बघ.
हा बघा,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, सर्व बघा.
हे बघ मस्त चालले बघा यांची.
हे बघा, हे बघा, इकडे इथे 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 इथे.
ए इकडे लवकर Hanshu. हे बघा सगळे फ्रेंड.
फ्रेंडला आण सर्व.
Hanshu ये इकडे.
ए अंशा, ए सर्व फ्रेंडला आण तुझ्या.
Hanshu आ जाओ सब लोग, सब लोग.
सब लोग आ जाओ, सब लोग इधर आ जाओ, ये लाइन में.
हे देखो Hanshuचे फ्रेंड बघा, सगळे फ्रेंड.
अंशूचे फ्रेंड आहेत.
लास्ट डे होता ना आज. हा बघा लास्ट डे कशी पार्टी केली बघा याने. हे बघा यांची होळी झाली.
यांची होली चालली बघा.
Hanshu इकडे ये स्वतः. हे बघा यांची मस्त झाले बघा.
कारले बघा.
हे लवकर इकडे.
हा?
हे बघा सर्वजण फ्रेंड Hanshuचे.
हे बघा अंशूचे फ्रेंड बघा यांचे.
हर्ष हर्ष चेहरा दाखव तुझा, इकडे ये, इकडे ये.
ए, आज होली आहे का रे? होली आहे?
चला
आज होली आहे का?
चला चला चला. हर्ष ये चल.
तेव्हा त्याचा शर्ट.
त्याला बाय कर, याच्यात हाय कर. हे बघा यांचा काय बघा, होळे झाल्यात बघा. हा काय तुमचा अवतार असा हर्ष, काय रे? म्हणून
लावला अचानक फेकायला लागले.
म्हणून पिढीचे कपडे घेतले का तू? हा हे बघा सगळे फ्रेंड.
हा? हा, फुल एन्जॉय. हा, फुल एन्जॉय चालू आहे बघ.
इसमें बाय करो बाय.
ए बाय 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 बाय.
चला हे बघा कसे एन्जॉय चालले बघा, यांचा शेवटचा दिवस मजा केली बघा. त्यांच्या अजून तिथं कुस्ती चालले बघा. हे बघा मारामारी. चला हे बघायचं होता म्हणून आम्ही आलो का रे हर्ष.
हा,
तुमच्या याच्यात कॅचअप केलं ना तर एन्जॉयमेंट आठवण राहील तुम्हाला. मग कशी मजा केली बघा.
हे बघा.
होली
जुलै दहावी संपली.
याचे कपडे फाडले.
येडा. चला, हे बघा, एक बुलेट पण इकडे आहेत. सगळेजण निघाले आता. चला मंडळी, आता तुम्ही यांना तर बघितलं कसा अवतार झाला बघा. यांना मस्त एन्जॉय केला यांनी शेवटचा दिवस. कसा होता हर्ष आजचा लास्ट दिवस?
मस्त होता.
मस्त. पेपर कसा गेला पेपर?
मस्त होता पेपर.
अंशू, तुला चांगला नक्की ना? चला, यांना ओळखता का तुम्ही? बघा.
कसे गेले पेपर कसे?
मस्त गेले बोलतात.
सर्व?
चांगले गेले, सगळे चांगले गेले. बघू आता कसं काय नाही का. आता कधी आहे रे हर्ष, डेट कधी आहे याची? रिझल्ट वगैरे सांगितले नाही ना?
5 मे का 15 मे.
आहे म्हणजे खूप टाइम आहे अजून, भरपूर टाइम आहे. मग आता काय करायचं सुट्टीमध्ये?
मग आता गावी जाणार?
कुठे फिरायला?
फिरायचं.
फिरायचं ना?
हा.
तू कुठे जाणार हर्ष गावी?
गावी मेला नाही तर एप्रिलला जाणार आहे.
मे एप्रिलला जाणार का? हे बघा, आता आम्ही निघालो हर्ष अंशूला घेऊन.
आता अंशला सोडायला चालू.
हा, आता हर्षला सोडायला जाऊ. चला घरी. हर्ष, येऊ ना घरी?
हा या.
<laughs> मम्मी मला पण हाकले सगळे यांचे असे कपडे अवतार असं तुम्ही घेऊन का आले?
नाही, या ना, तुम्ही येतच नाही घरी.
नाही का?
बोलवलंय आम्ही.
आता एक दिवशी येईन नक्की. आता तुला सोडायला येते फक्त पुढे घरी.
आता चला ना, सोडायला पण येते. माझा भाऊ पण आलाय.
आलाय का?
हा.
मम्मी गेली तर बघू तर पोहोचले का? पोहोचले असेल.
मम्मी पोहोचली असेल आता.
पोहोचले असेल ना?
हा, घरी पोहोचली मम्मी.
हा, मग अशी भेटली मला, पण मला वाटतं कुठे गेले असेल बाहेर, तर बघूया.
हा, या ना, चला, अंशू पण येईल.
भावाला काही सुट्ट्या पडल्या?
हो.
भावाला सुट्ट्या पडल्या?
हा.
भावाला सुट्ट्या पडल्या?
हा, गावाला पडल्या सुट्ट्या, पण त्याची नववी चालू होते परत एका आठवड्याने.
हा, मला लगेच सवय होईल त्याची.
भाऊ म्हणजे काकाचा?
काकाचा मुलगा.
हा, काका.
काकाचा मुलगा भाऊ. मग आता हर्ष पण जाईल गावाला थोड्या दिवसात. अंशूला पण घेऊन चाललो गावाला.
चाललो गावाला.
अंशू, तू जातो हर्ष गावाला? जा, हर्षाला घेऊन जा.
चल रे, ये, ये.
जा, तुला बघ मस्त कंपनी देईल तो खेळायला.
दाखवतो सगळं.
शेतात नाही त्याला दाखवायला.
हा.
मग
येईल तो, तुम्ही पाठवा फक्त.
हो.
मी जाणार आहे ना आता.
तू जाणार तेव्हा सांग.
हा.
हा का? चला, हे बघा, आता हर्षला आम्ही सोडायला चाललो. तुम्हाला दाखवते हर्षची बिल्डिंग घरी तिथे घनसोलीला आहे तो. चला, आपण पोचल्यावर भेटूया घनसोलीमध्ये. चला, हे बघा हर्ष, बाय.
चला, बाय. बाय.
आता कधी भेटते त्याला? कधी भेटणार?
5 वाजता आज.
5 वाजता आजच लगेच भेटणार बघा.
हा.
चालेल, ठीक आहे, जा घरी गेल्यावर फोन कर हर्ष.
हा, चालेल.
हा, चल बाय.
हे बघ, अशी बिल्डिंग.
हर्ष बिल्डिंग ही आहे इथे घनसोलीमध्ये. हे बघा, चल बाय.
बाय.
चला, हा बघा गेला हर्ष. ही टावर आहे बघा हर्षांची बिल्डिंग, महावीर सफर. चला चला, आता आम्ही हर्षला सोडला, आम्ही निघतो, कारण की याचा अवतार पण बघा कसं झाले. हे बघा, तोंड बघा याचं, तोंड बघा, बघा याचं तोंड. काय हो, गाणी बोला का तो? बोला बोला आता गाणी.
बचपन के दिन बहुत सुहाने होते हैं.
वा, वा. हो. बघा.
बच्चों के दुश्मन.
मैं हूँ.
बच्चों के दुश्मन.
दुश्मन म्हणजे मी आहे का? हा. मला दुश्मन म्हणजे असं अवतार झाले ना, बोलतात त्यांना एन्जॉयमेंट करू दे बोलते एक दिवस. हा.
बरोबर आहे ना?
हो, बरोबर.
आणि करायला पाहिजे ना. दहावी केली देवी, आपल्या टायमाला आपण पण मजा केली आहेत, असं काय.
चला मंडळी, ओची बडबड थांबणार नाही आता. ओला कसा मी हात दिला असं पकडायला तर ओन लगे नाही, हात नाही, सॉरी, बोटी दिली अशी लगे हात पकडला.
अरे एक दिवस असते त्यांचा एन्जॉयचा. एवढ्या वर्षावर अभ्यास करतात ते, एक दिवस त्यांना मजा नको करायला.
असे असे अवतार असा कपडे पण फाडायला का?
मग आठवण राहते ना अशी अशी साधी मस्ती कशी आठवण राहील?
आता ना ते दहावीची.
आता आठवण राहील असा कपडा फाडलेला.
माझ्या टायमाला मी भरपूर अभ्यास केला.
हो भरपूर, एकदम पहिला
मग
बीकॉम केला, बीकॉम पप्पाने.
नंबर, पहिला नंबर,
पहिला नंबर.
बीकॉम बीकॉम.
पहिला नंबर.
आपण ऐसा तसा नव्हतो, हुशार एकदम.
काय चला गपचूप. चला मंडळी, आता आपण घरी गेल्यानंतरच बोलूया जे काय आहे ते. चला मंडळी, आता बघू शकता आम्ही ना मग घनसोलला गेलेलो अशी पॅन्ट चेंज करायला, म्हणजे आताच आम्ही आलो आणि मी तिथे व्हिडिओ नाही कंटिन्यू केली कारण की आपल्याला छोटासाच ब्लॉग करायचा. आज तसा पण ब्लॉगमध्ये काहीच नव्हता. Hanshuचा आज फक्त स्कूलमध्ये बघितला तुम्ही. तर आपण लॉलीपॉपचे मगाशी जे मॅरिनेट करून ठेवले, मॅरिनेशन हे बघा मस्त झाले छान. तर आता आपल्याला पीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. सो मी पटापट एकदम पटकन तयारी करते आणि तुम्हाला भेटते. चला पटापट.
चायनीज वाली निकिता, काय चालू आहे?
मला जास्त लॉलीपॉप येत नाही, मला ओ ट्रेनिंग देतात लॉलीपॉप बनवायची, कारण की ओला येतात ना ओ.
मग
ओ शिकवतात बघा मला. काय नाही, सगळ्यात पहिला मीच करायची, कसे पण करायची पण करायची. नंतर ओने थोडीशी एकच आयडिया दिली, लगे ओचाच नाव, जाम मोठं नाव, lollipop ready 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 ready.
हा मग आपण पण पण मी बनवतो ना, टेस्ट लागते की नाही?
आणि मी बनवते त्याला
तू पण बनवतो टेस्ट, पण तू माझा पण सांग ना थोडाफार.
मग. हा घ्या. ओ मस्त एकदम टेस्टी टेस्टी बनवतात या.
अभी मोगैम्बो खुश हो गया.
ओची तारीफ करताय का तुम्ही? नाही, पण त्या दिवशी मस्त केलेलं आहे. त्या दिवशी म्हणजे रोज थोडी, रोज लगे रोज लॉलीपॉप दाखवा त्याच्यात रोज.
रोजच. ये बघ कशी मला बोलली.
फक्त एक बोटी दिली लगे अख्खा हात खेचला मला बघा.
हा. चला आज निकिताच्या हातचे खाऊ.
लॉलीपॉप म्हणजे स्पेशली मी माझ्या Hanshuसाठी बनवले, कारण की खूप दिवस झाले म्हणजे आम्हाला पार्टी करायची होती, तर नाही अशी म्हणजे मनासारखी पार्टी नाही भेटली पण ते बघा सकाळी स्कूल आहे, ट्युशन आहे, अभ्यास आहे, अभ्यास आहे. आता कसं जरा फ्री.
नो टेन्शन.
आता हंशू पण येणार आहे. हंशू खाली खेळायला गेलेला, आता खाली येतो.
2 महिने ना सुट्टी.
2 महिने सुट्टी आहे, तर हंशू खेळायला गेलेला खाली, फ्रेंड खाली बसलाय तो.
2 महिना फक्त फिरायचा बस काम.
आता मी कुठे जाणार नाही, 2 महिने फक्त माझेच.
हम्म.
ओ 2 महिने माझे आहे फक्त.
हो हो.
हा अगोदर सांगते, 2 महिने Hanshuचे आणि माझे
नुसता फिरायला.
फक्त फिरायला. मी आता कुठेच जाणार नाही, फक्त मी एन्जॉय करेन फक्त 2 महिने, कारण की माझी इच्छा स्वतःची होती. 1 वर्ष मी काढला माझ्या Hanshu नेहमी घरात ना काढला ना, गेलो फिरायला आम्ही फार्म हाऊस.
हम्म.
तुम्हाला असं वाटलं फिरते तरी बोलते नाही जात जाते फार्म वाशी घनसोली जातो आम्ही फिरायला, पण असा म्हणजे असा नाही गेलो ती बॅग भरतात नाही का बोलतात. सांगा ना हो. हो मी कसा गेलो नाही सांगा फिरायला, सांगा.
बॅग बघतात क्रेझी पुरी सारखी.
हा.
तुम्हाला पण ते दिसलाच असेल, असं बॅग भरताना मला बघितले कधी नाही ना, तसं मला जायचं आहे, माझी इच्छा आहे. तर जाऊ आता, सुट्टी तर आहे, बघू जसं जमेल तसे आपण कुठे जवळच्या आसपास ठिकाण असेल तर मूड होत जायचा, फिरायचा. पण मी दुसरा काय नाही करणार, ओचा तर एक पण काम नाही ऐकणार.
मस्त मस्त हॉटेल बघायचे, तिथे जायचा, पापलेट खायचा.
नाही, ओचा मी काहीच नाही ऐकणार, फक्त माझीच मर्जी.
<laughs> मी हाय कोली, सब जगह जाने का.
मी आहे कोली. चला, हे बघा मंडळी, मस्त केले मी आता. आणि हे Hanshuसाठी केलं कारण की Hanshuच मला बोललेला, मला Hanshu बोललेला मम्मी हे दुपारी नका बनवू, रात्री आपण पार्टी करू, ती पण लेट. आणि त्यांनी लेट याच्यासाठी सांगितलेलं मला कारण की त्याला ना आज जागायचं आहे, स्पेशली सुट्टी पडले ना म्हणून तो बोलला मम्मी सकाळपर्यंत जागू आपण. तर चला आता मस्त मी फ्राय करायला घेते आणि तुम्हाला Hanshu आल्यावर पण सांगेन मी.
ओके.
तर बघा मंडळी, हे बघा लॉलीपॉप मी टाकले याच्यामध्ये, मस्त आपले लॉलीपॉप बनतायत.
बघा बघा बघा.
हे बघा मस्त शिजतायत बघा लॉलीपॉप. तर मी ही डिश आहे ना अगोदर काढा काय घनसोलीतून यायला टाइम झाला मला आणि उद्या उपवास आहे गुरुवार, पण Hanshu मला बोललेला मी आल्याशिवाय करू नका.
हम्म.
तर आता हे त्याला मी हे बघा एवढे लॉलीपॉप आहेत त्याला, तो खाईल कधी पण, पण मला खाऊन घ्यायला लागतील कारण की परत माझा उपवास चालू होईल ना हो.
हम्म.
गुरुवार कडक उपवास काय, पण गुरुवारी आपण खात नाही नॉनव्हेज.
मस्त एकदम क्रिस्पी झालं का?
क्रिस्पी झाले, वाव एकदम क्रिस्पी झाले बघा, कडक झालं कडक मस्त.
बघा कडक.
हे बघा बघू शकता तुम्ही, हे बघा लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
चला तुम्हाला दाखवते बघा आता कसे क्रिस्पी मस्त झालेत, कडक क्रिस्पी झालेत एकदम मस्त. आवाज बघा. दुसरे काढते बघा, एक डिश झाली, दुसरे एक काढते.
एक डिश झाली.
आता Hanshu येईलच तोपर्यंत होतील ते हळूहळू ना.
ते पंखा ते
हा हे पंख आहेत मस्त, याला काय बोलतात, विंग्स, विंग्स बोलतात, विंग्स आहेत आणि मिक्सच आहेत ॲक्च्युली, मिक्स टाकते.
विंग्स.
Hanshuला पंख जास्त आवडतात, ते विंग्स आहेत ना ते Hanshuला आवडतात, आम्हाला कसा पण चालतं ना हो,
हो. तुम्हाला चालतं दोन्ही.
आम्हाला दोन्ही पण चालतं, फेवरेट पीस आहेत ते असे पण दोन्ही. तर चला आता आपली डिश तर मस्त होईलच, हे ठेवूया.
आराधा.
रात्रीचे 12 वाजले आणि आम्ही कुठे चाललो आजा. तर बघा आम्हाला लेट याच्यासाठी झाला कारण की मगाशी आहे ना आम्ही हा जेव्हा खेळायला गेला तेव्हा आम्ही गेलो होतो संस्कारला बघायला ना हो, संस्कारला बघायला गेलेलो आम्ही, कारण की संस्कारची तब्येत बरी नव्हती, तर संस्कारला पहिला बघायला गेलो आणि तिकडे आम्हाला मला वाटते 9:30 ना 9:15, हां तिथे 9:30 वाजले आम्हाला.
संस्कारला बघा. 9:30 निघालो आपण. 9:30 वाजता निघून घनसोली.
तर तिथून घनसोलला गेलो आम्ही डायरेक्ट. तिथे मी घनसोलला पण नाही ताईच्या पण नाही ब्लॉग शूट केला कारण की आम्हाला छोटासाच ब्लॉग करायचा होता आजचा ना रे, ह्याचा मेन स्कूलचा घ्यायचा होता आम्हाला आणि घरातला रेसिपी, तर जास्त नाही शूट केला कारण की आता आपले ब्लॉग तर येतीलच नवीन नवीन. मस्त सुट्टी झाली आता Hanshuला, सुट्टी ना Hanshu?
Hanshu blog बनवणार होता ना रे, विसरला वाटतंय.
हां Hanshu करणार होता, नाही करायचं आहे तुला.
नाही काय.
आणि आम्ही आता रात्रीचे बघा किती वाजले, 12 वाजून गेले ना.
लॉलीपॉप खाल्ले ते 5,000 ना.
आम्ही असं चालायला येतो.
हा, जाम खाल्ले.
मम्मीने जाम खाल्लं.
Hanshu बाजू गाडी आले बाजू.
ओ हो, गाडी आली, गाडी आली.
चला मंडळी, तुम्हाला कसा वाटला Hanshuचा आजचा दिवस? स्कूलमधला शेवटचा दिवस होता. मस्त फ्रेंडच्या इथे एन्जॉय केला. त्याला मी फर्स्ट टाइम अशी फुल परमिशन दिली, जा जिले आपली जिंदगी. <laughs> तर आहे ना रंग होलीचा नाही त्याचा.
दहावी.
हा, दहावीची पार्टी म्हणजे शेवटचा दिवस होता आजचा.
संपली ना परीक्षा.
हा, एक्झाम फायनल.
तुम्ही बघितलं ना मग कशी कशी मस्त यांची.
तुम्हाला बोलली होती कॉमर्सचा शेवटचा पेपर होता, तर त्याचा झाला आज आणि सुट्टीला त्याने असं एन्जॉय केलं बघा त्याचा फुल राडा स्कूलमध्ये.
कसे बघितलं ना मग फ्रेंड मजा करत होते याची. अरे
कुठून आलंस याला? तर चला आता ना आम्ही इथून जातो आणि आम्ही असा राऊंड असतो आमचा हर रोज ना, रोजचा आमचा राऊंड असतो एक.
अच्छा अच्छा.
तर आज फक्त लेट झाला कारण की आज जरा खायला टाइम झाला. खायला म्हणजे हा पण लेट झाला जरा. आणि आम्ही घनसोलीला पण गेलेलो. बघा मी आहे ना मध्ये मध्ये स्टॉप करते की हा गदा आहे ना गदा, हा मला पूर्ण बोलूनच देत नाही गदा यार.
अरे हा पेते बघ तुला व्हिडिओ.
पॅनकेकला कधी जायचं आपण?
गप्प रे. पॅनकेक पॅनकेक लावले इथं. बिकानेर बंद झाला
चालेल, चला खाऊ.
इथं, बिकानेर बंद झाला बघा. हा बघा बिकानेर बंद झाला.
झोपली पण जाऊ.
आणि मी आहे ना व्हिडिओ मध्ये मध्ये कट होते माझे, कारण की हा ना डिस्टर्ब करते Hanshu मला. आता आईस्क्रीम आम्ही ना इथे आल्यावर आईस्क्रीम पण खातो रात्री ना हो.
कधी कधी.
कधी कधी म्हणजे मी खाते, अहो मला लागेल तेव्हा खाते मी. चला इथे बघा आता आम्ही आईस्क्रीम घेतो मस्त. कुठला आहे तुम्ही?
नाही, साधा वाला चोको साधा मस्त गोड
मला चॉकोबार साधावाला. आता पण मला चॉकलेटचं नाहीच खायचं कुठलाच, डॉक्टरने नाही सांगितलं खायला.
ना. ओके.
ओके, तुझं दिला जा, पैसे दे जा.
पेमेंट कर.
हे बघा आईस्क्रीम घेतला इथून. चला आम्ही तुम्हाला जसं बाबा कशी पण बोलली, स्टॉप घेऊन घेऊन चालू करायला लागतं मला, बरोबर ना?
हो.
कारण की हे दोघे पण आहे ना, यांना आयता पाहिजे, आयता खायला.
तुम्ही कुठला
आम्ही मेहनत करून खातो.
काय मेहनत केली?
हे बघा आम्ही रात्री आणि कुठून जातो बघा, तुम्हाला आता इथून पण दाखवते आम्ही कुठून जातो बघा. हा बघा आपण कुठे आलो माहिती आहे का? इकडे केकचे शॉप आहेत, मस्त केकचे दुकान आहेत या साईडला, म्हणजेच रोडला बघा, हायवेला. आम्ही इथूनच जातो ना हो.
चला बाय.
बघा मस्त आम्ही आता आईस्क्रीम वगैरे खाऊन झाला आमचा मस्त तिघांचा पण. आणि आमचा इथून नेहमी राऊंड असतो, म्हणजे हर रोजच राऊंड असतो. आमची सवय झाली आम्हाला रोजची. तर आज पण लेट झाला तर आम्ही आलो बघा, 12 वाजता आलो ना हो.
मग
पण येतो आम्ही तिघे पण. लहानशी आवडते, लहानशी पण येते बरोबर. मस्त आईस्क्रीम खात खात एन्जॉय करत करत जातो रात्री बघा. आणि सगळं शांत एरिया झाले, शांत.
आपण सकाळी लवकर उठून जात जायचं का रोज?
चला
हा मग हो जा
हा, गार्डनला तिथं
बघा याला सकाळी पण जायचं, सकाळी इच्छा आहे.
की 123 25.
इथून चला. तर चला तुम्हाला कसा वाटला आपल्या, तर चला तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग, म्हणजेच ह्याचा Hanshuसाठी गेला होता छोटासा व्लॉग आजचा.
डम्पिंगला जायचं.
आज नव्हतो व्लॉग करणार मी, पण Hanshuचा स्कूलचा तुम्हाला दाखवायचा होता शेवटचा दिवस कसा होता आजचा दहावीचा, तर त्याच्यात तुम्हाला दाखवला. तर कसा वाटला आजचा व्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच Hanshu लाईक करा, शेअर करा आणि यस आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये.
like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
टिल then take care आणि bye bye and.
Bye, good night.